श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे हे व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आता आपण हे बघा दोन संक्षिप्त गुरुचरित्र आहे. हे माझ्याकडे विक्रीसाठी आहे. मी काही याचे खूप असे अनुभव घेतलेले किंवा मी वा स्वतः वाचलेलं नाहीये, म्हणजे काय जे आहे ते तुम्हाला स्पष्ट आहे. आम्ही काय आता माझं जास्त करून वाचनचा भर याच्यावर आहे. हे आहे ना सप्तशती गुरुचरित्र याच्यावर आहे आणि अनुभव पण मी याचे घेतलेले आहे, त्यामुळे मी हेच सांगते. आणि पण हे बरेच जणांनी अनुभव घेतलेले, दुसऱ्यांनी घेतलेले अनुभव, त्यामुळे मला बरेच जण मागतायत. तर आपण आपल्याकडे विक्रीसाठी आहे ते ऑर्डर केले की आपण देतो. परंतु आज मी आता हा ग्रंथाविषयी माहिती देते आहे. तर हा ग्रंथ बघा, हे पण संक्षिप्त गुरुचरित्र आहे आणि हे पण आहे. हे सात अध्यायाचं आहे, हे बावन्न अध्यायाचं आहे आणि छोटंसंच आहे. त्यानंतर बघा याच्यामध्ये हा ग्रंथ दिलेला आहे ना, हा कोणत्या ऋषींनी लिहिलेला आहे ते सगळं याच्यात सांगितलेलं आहे ग्रंथामध्ये. नाथ योगी नाथ योगी ऋषी आहे, त्यांनी हा ग्रंथ लिहिलेला आहे. त्यानंतर याच्यात बावन्न अध्याय आहे, छोटे छोटे आहे अध्याय, बावन्न आहे. एक अध्याय एका पानाचा अध्याय आहे आणि थोडीशी ग्रंथाविषयी माहिती दिलेली आहे त्यांनी सुरुवातीला. हम्म त्यानंतर त्यानंतर अध्याय, प्रत्येक अध्यायाचं फळ पण सांगितलेलं आहे त्यांनी त्याच्यामध्ये. ते हे थोडीशी माहिती आहे ग्रंथाविषयी आणि थोडीशी याच्यानंतर हे पारायणाची पद्धत. परंतु आपण एवढ्या छोट्या ग्रंथाचं पारायण करायचं नाही, त्याची फलश्रुती काही मिळत नाही. पण आपल्याला जर करायचं असेल तर पूर्ण वाचन करायचं एका वेळेला. तर हे पारायणाचं दिलेलं आहे त्यांनी, पण आपण पूर्ण एका वेळेला करा. त्यानंतर बघा अध्याय दिलेला आहे, प्रत्येक अध्याय दिलेला आहे, अध्यायाचं नाव दिलं आहे, त्याच्या पुढे त्याची फलश्रुती सांगितलेली आहे. पहिला अध्याय वाचला तर काय होतं, कल्याण आणि गुरुकृपा होईल, असं तसं हे सगळ्या प्रत्येक ह्या ग्रंथामध्ये प्रत्येक अध्यायाची फलश्रुती दिलेली आहे. बावन्न अध्याय आहे, अध्याय अगदी छोटे छोटे आहे. त्याच्या अगोदर घोरकष्टोद्धरण स्तोत्र दिलेले आहे. बघा अध्याय हा पहिला दिलेला आहे, हा इथून आणि इतका फक्त पहिला अध्याय इथे सुरू होतो, इथे संपतो आणि इथे लगेच दुसरा अध्याय सुरू होतो. असेच छोटे छोटे अध्याय आहे. आणि हे बघा दुसरा अध्याय मग इथं संपतोय, लगेच तिसरा इथं सुरू होतो, तिथं संपतो. तर असे छोटे छोटे अध्याय आहे, बावन्न अध्याय, खूप छोटा ग्रंथ आहे हा. तर असा हा ग्र म्हणजे जे आहे संक्षिप्त गुरुचरित्र हा हा ग्रंथ आहे बावन्न अध्यायाचा. तर हे वाचताना सुद्धा आपण कसं वाचणार आहे बघा, याला सुद्धा आपण पहिले एक वेळ स्वामी स्तवन घेणार आहे. त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, एक माळ दत्त महाराजांचा मंत्र घ्यायचा आहे, कुठलाही घ्या, दत्त महाराजांचा मंत्र घ्या. त्यानंतर एक किंवा एक माळ किंवा चोवीस वेळा गायत्री मंत्र घ्या. त्यानंतर गणपती अथर्व शीर्ष घ्या आणि मग हे वाचायला सुरू करा. आता याच्यामध्ये सुद्धा सुरुवातीला याच्या हे सुरू करताना पहिले त्यांनी हे दिलेले आहे आपल्याला. त्याच्या अगोदर आहे ना त्यांनी एक दोन दोन स्तोत्र दिलेले, श्री जय ला जय लाभाधिकरण जय लाभाधिकरण स्तोत्रम आहे, श्री दत्तम स्तोत्र आहे, जय लाभाधिकरण दत्त स्तोत्र आहे. त्यानंतर घोरकष्ट उद्धरण स्तोत्र आहे. त्यानंतर मग अध्याय सुरू होतो आहे. म्हणजे ते आपल्याला पाठ सुरू करायच्या अगोदर हे दोन स्तोत्र पण आपल्याला वाचायचे आहे. त्यानंतर पूर्ण पाठ वाचून मग डायरेक्ट शेवटच्या याच्यापर्यंत वाचायचं आहे, बावन्न अध्यायपर्यंत वाचायचं आहे. आणि बावन्न अध्यायपर्यंत वाचताना आपल्याला वाचल्यानंतर याच्यामध्ये दत्त महाराजांची आरती पण दिलेली आहे त्यांनी. दत्त महाराजांची आरती आहे, वासुदेवानंद सरस्वती स्वामींची आहे, नृसिंह स्वामींची आरती आहे. तर असं काही नाही, पण दत्त तुम्हाला एक आरती करायची आहे साधारण दत्त महाराजांची करा, एक गणपतीची आरती करा, दत्त महाराजांची करा. त्या अगोदर तुम्ही ग्रंथाला, त्यानंतर तुम्ही जर स्वामींचा फोटो ठेवला असेल तर देवाला, स्वामींना त्यांना एकच नैवेद्य करा आणि ग्रंथाला असं नैवेद्य जे काय असेल, जे तुमच्या घरात स्वयंपाक बनवला असेल उष्ट होण्याच्या अगोदर काढून ठेवायचा. ग्रंथाला एक नैवेद्य आणि स्वामींना एक नैवेद्य, असे दोन ताटं नैवेद्य भरवायचा, नैवेद्य द्यायचा, आरती करायची. आरती झाल्यानंतर आपल्याला पुन्हा एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र करायचा आणि मग जय जयकार करायचा. आणि मात्र विष्णू सहस्रनाम रोज वाचायचं. याला सुद्धा आपल्याला नियम पाळायचे आहे. ज्या दिवशी वाचलं त्या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्य, परान्न वाचताना काळं काही घालायचं नाही. त्यानंतर बारा ते साडेबारा हे पण वाचायचं नाही. त्यानंतर तुम्हाला सांगते, ह्याच्यासुद्धा गॅसेस वगैरे जे काही होतील त्या भाज्या खायच्या नाही. म्हणजे थोडंसं थोडक्यात गुरुचरित्र जर वाचताय ना आपण कुठल्याही गुरुचरित्र, तर त्याच्यात ह्याचे पण म्हणजे याला सुद्धा ते नियम पाळायचे आहे, एवढं सांगायचं आहे मला फक्त. बाकी आता बाकी गुरुचरित्राचे नियम आपल्या बऱ्याच जणांना माहीत आहे, म्हणून मी काही ह्यात पण पुन्हा सांगत नाही. परंतु एवढंच लक्षात घ्यायचं, गुरुचरित्र ग्रंथ कोणी काही सांगो, कुठलेही नियम आपल्याला हे जास्त अवडंबर करायचे नाही. पण जे काही नियम आहे आपल्याला माहिती आहे ते आपल्याला प्रत्येक गुरुचरित्राला पाळायचं आहे. मग तुम्ही म्हणाल तर हा ग्रंथ तर छोटा आहे, मग याला पण पाळायचं का ते नियम? तर हो, ग्रंथ गुरुचरित्र तर गुरुचरित्र आहे. गुरुचरित्र हा वेदातला पाचवा वेद मानला जातो, त्यामुळे आपल्याला ते सगळे नियम पाळणं अनिवार्य आहे. म्हणजे खूप नाही पाळायचे, पण जे काही ब्रह्मचार्य, परान्न, त्यानंतर काळं काही घालून वाचायचं नाही, बारा ते साडेबारा वाचायचं नाही. ह्या गोष्टी एवढ्या तर पाळायच्याच आहे आपल्याला. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो आपल्याला खूप कठीण जातो, सर्वांना कठीण जातो, तो नियम आहे तो म्हणजे जोपर्यंत आपण वाचन चालू असतं पारायण काळामध्ये आपल्याला मन शांत ठेवायचं आहे. कोणाविषयी मनात राग द्वेष मनात ठेवायचा नाही, शक्यतो कोणावर चिडचिड वगैरे करायची नाही, घरात पण नाही बाहेर पण नाही. एवढं हे मात्र हा नियम आपल्याला पाळायचा आहे. आणि बाकी काही असे खूप असे नियम याचे काही खूप घ्यायचे नाहीये. याच्यासाठी काय आपलं असं हे पण नाहीये की एक धान्यच खा असं तसं, शक्यतो खाल्लं तर चांगलंच आहे, पण काही असं खूप हे नाहीये. तर म्हणून हा ग्रंथ आहे, त्याचे पण तुम्ही अनुभव घ्या. काहींनी घेतलेला आहे, मी घेतलेला नाही आहे अजून अनुभव, परंतु काहींनी घेतलेला आहे म्हणून हे बरेच जण मला मागताय, तर हा आपण पाठवतो आहे. हा ग्रंथ सुद्धा आहे चांगलाच असणार आहे, कारण की इतके जणांनी अनुभव घेतलेला आहे त्यामुळेच ते मला मागवता आहे. तर असेल पण तो, तर आपण सुद्धा एखाद्या वेळेस म्हणजे वाचण्याचा प्रयत्न करू. पण अजून तर काही झालेला नाहीये माझ्याकडनं तो ग्रंथ वाचन. तर होईल, स्वामींची इच्छा जेव्हा होईल तेव्हा होईल. आणि जेव्हा माझ्याकडनं वाचन होईल तेव्हा मला तो ग्रंथातला सगळा काही अर्थ पण कळेल. म्हणजे कसं असतं, एकदा आपण वाचलं की त्यात काय सांगितलेलं आहे, प्रत्येक अध्यायात काय सांगितलेलं आहे हे सगळं आपल्याला समजतं, ग्रंथात काय सांगितलं आहे. आणि मग ते तुम्हाला मला हे करून सांगता येईल, विश्लेषण करून सांगता येईल. परंतु सप्तशती गुरुचरित्र आणि संक्षिप्त गुरुचरित्र हे छोटे ग्रंथ आहे आणि हे आपले एक तासात आपलं साधारण एक किंवा दीड तासामध्ये पूर्ण पारायण होतं, पूर्ण पाठ होतो. म्हणून जर आपल्याला धावपळीच्या याच्यामध्ये आपण जॉब करत असाल, आपल्याकडे तेवढा वेळ नसेल किंवा कुठे आपल्याला लग्न वगैरे काय असेल, कुठे जाणं येणं असेल, आपल्याला सात दिवस जर वेळ भेटत नसेल तर आपण ह्या आपण ग्रंथाचं पारायण करू शकतात, पाठ करू शकतात. सॉरी, पारायण नाही, पाठ करू शकतात. पाठ म्हणजे एका वेळेला पूर्ण वाचायचं आणि पारायण म्हटलं की थोडं थोडं सात दिवस करायचं, आपण ते करू शकतात. ह्या गोष्टी मात्र लक्षात घ्या. आणि आपल्याला जर पाहिजे असेल तर हा ग्रंथ आपण ऑर्डर करू शकतात. साठ रुपये याची प्राइस आहे. तर असो, आज आपण येथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.